बाप्पा
मोरया. हे राम राम, सत श्री अकाल, नमस्कार. माझं नाव आहे Harshya, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉग मध्ये. आजचा ब्लॉग थोडासा आपण वेगळा बनवतोय, कारण की आज आपण अख्खा ब्लॉग मराठीमध्ये बनवतोय. आणि आज वार आहे शुक्रवार. आज आपण चाललोय मोरया गोसावीला. तसं तर गणपती बसले सगळीकडे, तर सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तसं ब्लॉग टाकायला भरपूर उशीर होतोय आपल्याला, दोन तीन दोन तीन दिवसाचा गॅप पडतोय. ट्राय करू आपण कन्सिस्टन्सी मेंटेन करायचं. जरा कॉलेज बी चालू झाले त्यामुळे जरा डिले होतोय. तर आपण चाललोय मोरया गोसावीला, तर ब्लॉग मध्ये बनून राहावा, मजा करू, धिंगाणा करू, स्टे ट्यून. मग बाई काय चाललंय?
आहे ना, आज शुक्रवार,
गणेश उत्सव, गणेश मंडळ काय चाललंय?
तयारी जोरात होती म्हणून जरा व्लॉग उशिरा पडते ते.
एवढ्या उशिरा, तीन तीन दिवसाचे गॅप नाही.
मग काय करतो भाई आता?
कन्सिस्टन्सी कुठे आहे तुमची कन्सिस्टन्सी?
जाऊ ना, पुढचा आठवडा अख्खा कन्सिस्टन्सी दाखवू.
गणपतीचे बी ब्लॉग येणार आहेत, पुणे बिणे नुसते मस्तपैकी, सकाळचे रात्रीचे मस्तपैकी कंटिन्यू.
नुसतं पुणे, नुसतं पुणे,
तर बनून राहा ब्लॉग मध्ये.
सकाळ दुपार संध्याकाळ.
सकाळ दुपार संध्याकाळ तीन टाइम पुण्यात नुसते नुसते ब्लॉग, नुसते ब्लॉग. हे मंडळ झाले की ते मंडळ, ते मंडळ झाले की ते मंडळ. चप्पल काढतोय आपण सध्या.
बजेट फ्रेंडली पुणे फिरणारे.
आलोय आपण मंदिरात. मध्ये जेव्हा आत्ता पावसाळा चालू होता ना, हे अख्खं मंदिर पाण्याखाली गेलं माहितीये का? हे अख्खं एवढा हा पूर आला होता त्यावेळेस.
हा, इथपर्यंत पाणी आलं होतं गेटपर्यंत.
आता लय दिवस पण नाही झाले, एक सहा सात दिवसच झालेत.
दोन दिवस पाऊस जरा म्हणजे कमी प्रमाणात पडला त्याच्यामुळं.
भरपूर फरक पडला आहे का नाही?
हा,
आज मंदिरात गर्दी बी कमी दिसते का दुपारचा वेळ आहे म्हणून?
आपण लवकर आलो रे, थोड्या वेळात होईल गर्दी.
लवकर चार वाजले की
चार वाजले.
मग
मगाशीच भेटलो ना.
चल पटकन दर्शन घेऊया. गणपती बाप्पा मोरया. तर फायनली आपण दर्शन घेतलेलं आहे आता. मंदिर खूप जुनं आहे तसं.
जुनं पुरा तेद्य श्री भवनाथ श्रीमले कुर्वन्तु वाचक्षरम
काय वाजतं रे? चला तर आपल्याला फा आपलं फायनली गाईज दर्शन झालेलं आहे आता. मंदिराला तसं लॉक आहे, मे बी बहुतेक आपण एक ते चारच्या वेळेस आलोय म्हणून मंदिर बंद असावं सध्या.
पिंड
शंकराचं मंदिर आहे, दर्शन घेऊया आपण. सगळीच मंदिरं इथं भरपूर जुनी आहेत.
दिसत असेल.
दिसते दिसते सगळं. हे पाणी, नदी आता इथपर्यंत खालपर्यंत गेली,
नाहीतर हे पण ओपनच असतात.
नाहीतर हे ओपन असते नाही. मंदिर अख्खं एवढं सगळं पाण्याखाली गेलं होतं मध्ये.
हम्म.
तर झालंय आपलं आत्ता बेसिकली दर्शन आपलं. तर आम्ही आता सध्या हे पेंटिंग आर्किटेक्चर जे आहे ना ते एन्जॉय करतोय.
गेली साऊथ
तुम्हाला बी दाखवतो. हे मस्तपैकी असे पेंटिंग्स वगैरे काढलेले आहेत. तर बाय the way आपलं दर्शन झालंय गाईज आणि आपण आता घरी चाललोय.
एकदम शांत परिसर आहे हा. इकडे आलं की एकदम मन असं प्रसन्न होतं.
मस्त वाटतं पण खरंच. आता हे गणपतीचे दिवस पण चालू आहेत, पण आम्ही बाकी वेळेस पण येत असतो ना त्यावेळेस पण मस्तपैकी शांत परिसर आहे. आले की जरा भारी वाटतं इथं.
आता तरी गर्दी कमी आहे म्हणून इकडे आजूबाजूला आपल्याला कचरा दिसत नाही आणि पाऊस पाऊस पावसाच्या पाण्यामुळे पण अजून
मधी पूर आल्यामुळं पण मंदिर अख्खं स्वच्छ झालेलं आहे तसं.
सगळं उघड आहे का मंदिर?
हम्म उघडे उघडे नाही, बंद आहे तसं.
उघडे. अरे किती वाजता उघडलं?
अं, बहुतेक चार वाजून गेले ना, चार नंतर उघडे.
अजून वाजले नाही.
हो, आता उघडतील मंदिर. दर्शन घेतले आपण, आता घरी जाऊ. पाऊस बी येतोय.
आता गणपतीचे दिवस चालू आहेत. तुला माहिती का आपण गणपती बाप्पा मोरया असं का बोलतो?
नाही रे भाई, का म्हणतो आपण?
मोरया गोसावी महाराज जे आहेत ना ते गणपती बाप्पांचे एकदम असे भक्त होते. त्यांनी अशी तपश्चर्या केली आणि त्यांच्या भक्तीमुळे इथे पीठ उभारलं गेलं त्यांचं.
हा हा
चौदाव्या शतकातील ते खूप मोठे संत होते. त्यांच्या भक्तीमुळे गणपती बाप्पा जरा प्रसन्न झाले होते.
दर्शन दिलं होतं का?
दर्शन दिलं होतं त्यांना आणि त्यांना म्हणजे गणपती बाप्पांची कृपा मिळावी म्हणून आपण गणपती बाप्पा मोरया त्यांच्या नावाने असं बोललं जातं.
हा, खरं का?
खरं.
पण भारी वाटलं इथे येऊन, आहे का नाही? आपण तसं नेहमी येतो पण मला हे आत्ता कळालं.
म्हणजे भारी वाटलं म्हणजे पीस पीसफुल होतं एकदम.
काय?
पॉझिटिव्ह एनर्जी होती.
पीसफुल, हा, पॉझिटिव्ह एन्व्हायरमेंट आणि पॉझिटिव्ह, एकदम मस्त वाटतं, एकदम मनाला शांती भेटती. तसं इतक्या वेळ येत होतो आम्ही पण आम्हाला कधी माहित नव्हतं. बरं झालं सांगितलं तू, काहीतरी नवीन शिकायला भेटलं. तसं नेहमी मी शिकवत असतो, आज तू याकडनं काहीतरी नवीन शिकायला भेटलं.
सकारात्मकता गुण आहे माझा.
सकारात्मक.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया. तर पाऊस पण येतोय काही. सध्या आपण झाडाखाली थांबलेलो आहे. आपले नवीन नवीन ब्लॉग असेच येत राहणार आहे. आपण पुण्यात पण जाणार आहे कंटिन्यू आठवडाभर.
कंटिन्यू आठवडाभर आता पुणेच फिरणार आहे.
आता पुण्यातच फिरणार आहे, प्रत्येक मंडळ दाखवणार आहे. कंटिन्यू ब्लॉग येणार आहेत, मजा करू आपण खूप. तर चॅनलला लवकर लवकर जाऊन सबस्क्राईब करा. आतापर्यंत सत्तर टक्के लोकांनी चॅनलला सबस्क्राईब नाही केलं, व्हिडिओ बघताना सबस्क्राईब नाही करत आहे. तर लवकर लवकर जावा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन ते प्रेस करा. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला शेअर करा. धन्यवाद.